सरकार आरक्षण देणार नसेल तर जिल्ह्यातील विधानसभेत बुक्का करा, मनोज जरांगेंचं SANGLIतल्या मराठ्यांना आवाहन. सरकार मराठा समाजाला आरक्षण देणार नसेल तर मराठ्यांनो SANGLIत विधानसभेला बुक्का करा, असं जाहीर आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. तसेच मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहील असं देखील मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलंय. SANGLIमध्ये आज मनोज जरांगे यांच्या उपस्थितीत आरक्षण शांतता रॅली पार पडली. विश्रामबाग चौकापासून राम मंदिर चौकापर्यंत निघालेल्या या रॅलीमध्ये हजारो मराठा बांधव सहभागी झाले होते. एक मराठा लाख मराठा जयघोषाने संपूर्ण SANGLI नगरी दुमदुमून गेली होती. राम मंदिर इथल्या चौकात शांतता रॅलीची मनोज जरांगेंच्या जाहीर सभेनं सांगता झाली. राज्य सरकार आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासह छगन भुजबळ यांच्यावर जोरदार निशाणा देखील साधला गेला. तसेच नुकतेच SANGLI कोल्हापूरला आलेल्या महापुराचा उल्लेख करत राज्य सरकारने तातडीनं बुडालेल्या शेतीबद्दल शेतकऱ्यांना नुकसान द्यावं, अन्यथा आपण रस्त्यावर उतरू असा इशारा देत अलमट्टीमुळे पूरपरिस्थिती निर्माण होते त्या अलमट्टीचे मोजमाप घेण्यासाठी नक्कीच जाऊ असं देखील मनोज जरांगे यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
हे मागच्या दारातून केलेले आमदार सगळे मराठ्याने पाळलेले पाळलेले. मराठ्याने कसा कचका केला या बारीने लोकसभेला. आता म्हणते त्यांच्या त्यांच्यात रजिस्टरच हातात घेतलं त्यांनी. मी कसं काय पडलो रे, तू तर माझ्या व्यासपीठावर होता. ती म्हणला व्यासपीठावर होतो, पण गावात गेलो लोक ऐकतच नव्हते, लय घाणशा द्यायची. असा कचका असतो मराठ्याचा. तुम्ही जर आरक्षण नाही दिलं ना विधानसभेला 288 नसतेतच तुमचे. आणि मराठ्यांना होऊन जाऊ द्या रे एवढ्या वेळेस. पाडायचे का? मला वाटतं पाडायच्या आधी एकदा मुंबईला जाऊन यावं का गं, एक चक्कर मारूनच यावं एकदा. लयच वळवळ करायला जरा तिथले आमदार. येतान का? इमानदारीने सांगता का नाही जायचं मी एकटाच? आता मुंबईला जायचं ठरलं, या तर पाडायचे घ्या बरी ना. इमानदारीने सांगा बरं सगळेजण. आता 29 ऑगस्टला तुम्ही सगळ्यांनी आंतरवाली लिहायचं. एकाने बी SANGLI जिल्ह्यातल्या गावातल्या मराठ्यांनी घरी नाही थांबायचं. देशातली सगळ्यात मोठी बैठक झाली पाहिजे देशातली मराठ्यांची. तिथं ठरवू मग आता पाडायचे का उभा करायचे, कोणाकोणाच्या पाडायचे काय. मला तर ठोकळे ठोकळे बरेच पाडाव. आम्ही 2-3 ठोकळे कसं काय पाडले?
तुम्ही बी 12 वाजता जेवला नव्हतात ना निकाल ऐकूस तर असा दणका असतो आपल्या मागं लागल्यावर. यांना लय मस्ती आली. माझ्या जातीच्या लेकराला यांनी सहज धरलंय. माझ्या जातीला यांनी कमी किंमत द्यायचं ठरवलंय आणि मी ठरवलंय माझ्या समाजाची शक्ती वाढवायची. मी नाही स्वाभिमान गहाण ठेवून जगू शकत. यांनी माझ्यावर किती दबाव आणला तरी मी नाही फुटत. मला यांचं पद सुद्धा नको आणि पैसे सुद्धा नको. आणि पैशाचा मग जमत बी नाही, कवा कर्जच असतं माझ्याकडं. मागणारा कदरून गेलाय मला, त्याला वाटलं आले तर आले, नाही जाऊ दे आता, गेले ते गेले. आणि अर्धे पैसे देणारे माझ्या संगच येतात आता, त्याच्यामुळे ते मागत नाहीत मला गाड्या घेऊन. की या SANGLI त आणि कोल्हापूरमध्ये पुरानं थैमान घातले. इथल्या शेतकऱ्याचं झालेलं नुकसान तातडीनं द्या, नसता आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. कारण यांचे होते नव्हते ते पैसे यांनी शेतात लावले आणि त्या शेताहून सगळं पाणी फिरले, तर शेतकऱ्यांना सुचायना काय करावं. हातचं पिकही गेलं आणि सगळा पैसाही गेला. त्यांचे आंदोलन करण्याची वाट सरकारनं बघू नका, तातडीनं त्यांची नुकसान भरपाई द्या. आणि सांगलीकरांना आणि कोल्हापूरकरांना सांगतो, ते कोणचे मलमपट्टी का काय धरण आहे त्याच्याकडे बघा रे एकदा सगळ्या कोण सगळे. आलमपट्टी का मलमपट्टी काय आहे ती, यायला पाणी पेते तेल फजिती आपल्या लोकांची. एवढं आंदोलन संपू द्या, चला रे त्याच्याकडे जाऊच आपण. तो कोण आहे आलमपट्टीवाला, तुपलं धरण तिकडं खाली घे म्हणा, जरशी बेताड पलीकडे आमच्या डोक्याला ताण नको ठेवते, उष्ण्या म्हणा तो बेताड तिकडे खाली नाही तर मग ना आम्ही इकडं अलीकडे बेताडा टाकीत असतो लय मोठाले कोंडेव पाणी तिकडं. मग त्याला एकदा चला रे सगळे जण, आंदोलन संपू द्या, मी बी येतो. त्याच्या हातात बांधायला त्याला रोग आला का? आणि त्याला एक पाणी साठायचं तुपलं तिकडे साठवून येरी खांदून ठेवून म्हणा तिकडे दिले. आमच्या इकडे सोडून सगळं इकडे जनावर मारायला लागले, तर आमचे सगळे माणसाला काही सुचाना. घरात पाणी गेले 40-40 फूट आहे ना, ती गाळ काढायला कोण येईन का? आज येईन का म्हणा तिकडं धरण बांधणाराचा. उगा डोक्याला ताण देते हे आपल्या महाराष्ट्रात. एक तर आपले फजिती आरक्षण नाही, शेतातले पीक आले तिकडे जळून चालले, ते विदर्भात मराठी आत्महत्या करायला लागलेत, मराठवाड्यात तीच परिस्थिती, खानदेशात तीच परिस्थिती, कोकण पश्चिम महाराष्ट्रात तीच परिस्थिती. पिकं यायना, पीक आलं तर त्याला भाव नाही आणि सत्ता चाली ते. ते आलमपट्टी का फलमपट्टी काय आहे ती मला नाव सांगा तिचं. हां, त्या पट्टीकडे बघायचं एकदा बरं का, मोजमापच करायचं तिचं आपल्याला. आपले लोक आपल्याला सुखी करायचे असलेत ना, निर्भीड व्हायला लागतं, मर्दासारखं रडायला लागतं एकदा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.